ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके नवनाथ वाघमारे यांचा आभार दौरा गुरुवारी रात्री बीड जिल्ह्यातील झरांगे यांचे मूळ गाव असलेल्या मातुरी गावातून जाणार होता पण त्यापूर्वी मातोरी या गावात रात्री काही समाज कंटकांकडून ओबीसी कार्यकर्त्यांच्या गाड्यांवर अचानक दगडफेक केल्याने ओबीसी कार्यकर्त्यांना डोक्याला हातापायला गंभीर दुखापत झाले तसेच गाड्यांच्या ताफ्यातील वाहनांचे नुकसानही झाले यामुळे बीड आणि अहमदनगर जिल्ह्यातील ओबीसी समाज प्रचंड आक्रमक झाला असून खरवंडी कासार येथे गोपीनाथ मुंडे चौकात टायर जाळून समाजकंटकाचा निषेध करण्यात आला काल ओबीसी नेतृत्व श्री अके साहेब हे येत असताना मातुरी या गावामध्ये ओबीसी समाजाच्या वतीने जे काही त्यांच्या स्वागतासाठी आयोजन नियोजन केलं होतं या ठिकाणी काही मराठा तरुणांनी त्या मोर्चावर दगडफेक केली आणि आमच्या गाड्यांचं नुकसान केलं याचा निषेध म्हणून आज खरवंडी चौकामध्ये मुंडे चौकामध्ये तायर जाऊन निषेध करण्यात येत आहे काल मात्रीमध्ये आच्यसाहेब या स्वागतासाठी आम्ही ओबीसी समाज तिथे गेलो असता किती लोकांनी मुंडे साहेबचे गाणे चालवलं असताना तुमच्या डे बंद करा त्यामुळे ते तिथं काही तरुण ओबीसीच्या अंगवर धावून आले आणि त्यानंतर त्यांनी दगड सुरुवात केली त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आज करीत कासारबाई भगवनगड्याच्या पैत्याशी खाली आम्ही मला टायर निषेध केलेला आहे कारण तुम्ही जरी मराठा समाज जरी असताल तुम्ही जरांगीची रॅली आमची इथून गेली आम्ही त्यांना बिस्किट भाकरी त्यांची वडापाव सोयी केली परंतु आमच्या रॅलीवर असा दगड फेक करणे हा निश्चित हा वेगळ्या पद्धतीने जरंगे पाटलांनीच त्यांना गावात सांगितला असल्याचा आमचा दावा आहे की त्या लोकांना ओबीसीवर दगडफेक करा आता पाहू जरंगेची रॅली आता इथून जर गेली तर आम्ही त्याचा निषेध केल्याशिवाय सोडणार नाही लोकनायक न्यूज